अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर नऊ डिसेंबर ते सोळा डिसेंबरपर्यंत गुरुचरित्राचं पारायण आपल्याला करायचं आहे. दत्त जयंतीनिमित्त, दत्त जयंती म्हणजे दत्त महाराजांचा जन्मदिवस आपण साजरा करत असतो आणि त्याच निमित्ताने आपल्याला हे गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. ज्या सेवेकऱ्यांना केंद्र जवळ नाही आहे किंवा त्यांना जाणं शक्य नाही आहे, लांब असेल, त्या सेवेकऱ्यांनी घरीही गुरुचरित्राचं पारायण तुम्ही करू शकता. अगदी सोपं आहे, जास्त काही त्याच्यामध्ये म्हणजे बऱ्याच जणांना असं वाटतं की खूप नियम आहेत, खूप कठीण आहे, मग होईल का आमच्याकडून, तर असं किंतु पण मन मनात न आणता तुम्ही जर सेवा जर केली तर नक्कीच ती सेवा महाराजांपर्यंत किंवा दत्त महाराजांपर्यंत पोहोचते आणि तुमच्याकडून निर्विघ्न ती सेवा होऊन जाते. कधी सेवा होते आपल्याला कळत पण नाही. त्याच्यामुळे जर तुमच्या मनामध्ये खूप अशी इच्छा असेल तर तुम्ही घरीही सेवा ही करू शकता. त्याच्यानंतर हे गुरुचरित्राचं पारायण आपण करतो तर त्याच्या नियम अटी काय आहेत किंवा त्याचे खाण्यापिण्याचे नियम काय आहेत त्याची पूर्ण माहिती आपण बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दत्त महाराज म्हणजे आपल्या मार्गाचे मूळ आहेत आणि दत्त आपले स्वामी महाराज पण दत्त महाराजांचाच एक अवतार आहे. तर महाराज आपले गुरु आहेत आणि गुरूंची सेवा करणं हे आपलं कर्तव्य आहे. एक वेळेस देव रुसला तरी चालतो पण गुरु रुसला नाही पाहिजे आपल्यावर, कारण गुरूंचं पाठबळ किंवा गुरूंचा आशीर्वाद जर असेल तर देवसुद्धा त्या सेवेकऱ्यांचं काही वाकडं करू शकत नाही किंवा त्या शिष्याचं काही वाकडं करू शकत नाही. इतकी ताकद गुरूंच्या आशीर्वादामध्ये असते आणि आपण खूप भाग्यशाली आहोत की आपले स्वामी महाराज आपले गुरु आहेत. त्याच्यामुळं जितकी होईल तितकी सेवा करायची. स्वामींच्या सेवेकऱ्यांसाठी हे दत्त जयंतीचा जो सप्ताह असतो तो एक मांदियाळी असतो आणि खूप सेवेकरी खूप जास्त सेवा करत असतात ह्या सात दिवसामध्ये. असं नाही की गुरुचरित्राचं पारायण केंद्रामध्ये तुम्ही बघा खूप जास्त सेवा होत असतात, म्हणजे अखंड नाम जप यज्ञ हे सगळ्या सेवा तिथे होत असतात. वेगवेगळ्याचे ना वेगवेगळे नामस्मरण तिथे होत असतात, यज्ञ होत असतात, त्याचबरोबर स गुरुचरित्राचं पारायण होतं आणि प्रहरची सेवा पण होत असते. ह्या काही जे सेवा आपण तिथे करत असतो सामूहिक पद्धतीने आपण हे सेवा करत असतो आणि कोणतीही सेवा सामूहिक पद्धतीनं जर केली तर त्या सेवेचं अख अधिक पटीनं म्हणजे हजारो पटीनं त्या सेवेचं फळ आपल्या पदरात पडत असतं. तर इतकी ताकद सामूहिक सेवेमध्ये असते. त्याच्यामुळे जवळपास केंद्र असेल तर नक्कीच तिथे जाऊन तुम्ही तुमची जी काही तुम्हाला सेवा करता येईल ती सेवा तुम्ही करा. त्याच्यानंतर गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं त्याची माहितीच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की खाण्यापिण्याचे नियम काय आहेत किंवा त्याचा वाचण्याची त्याची पद्धत किंवा कधी वाचायचं, जर आपल्याला अडीअडचण जर आली सप्ताहाच्या काळामध्ये तर काय करायचं त्याची पूर्ण माहिती सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांना केंद्रात जाणं शक्य नाही, केंद्र लांब आहे किंवा तुम्हाला तुम्ही घरीही ही सेवा करू शकता, म्हणजे गुरुचरित्राचं पारायण तुम्ही घरीही वाचू शकताय. ग्रंथ कुठेही धार्मिक दुकानामध्ये तुम्हाला मिळून जातो. तर हे गुरुचरित्राचं पारायण आपण जेव्हा करतो, आता उद्यापासून गुरुचरित्राचं पारायणाला सुरुवात होते, तर तुम्ही चार वाजल्यापासून, सकाळी चार वाजल्यापासून ते दुपारी चार वाजेपर्यंत तुम्ही कधीही वाचू शकता. फक्त दुपारची वेळ म्हणजे बारा ते साडेबारा ही वेळ टाळून द्यायची. त्या वेळेमध्ये तुम्ही सेवा नाही करायची, नंतर तुम्ही कधीही वाचू शकता. त्याच्यानंतर कारण ती तो वेळ म्हणजे दत्त महाराजांचा भिक्षेचा वेळ असतो आणि आपण त्याच्यामध्ये सेवा नाही करायची असते. त्याच्यानंतर जो सेवेकरी वाचायला बसणार आहे गुरुचरित्राचं पारायण, त्यांनी आदल्या दिवशी म्हणजे पारायण सुरू करायच्या आदल्या दिवशी चार कुत्रे आणि एक गाय यांना नैवेद्य खाऊ घालायचा. दत्त महाराजांच्या मंदिरात किंवा महास्वामींच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही तिथे एक श्रीफळ अर्पण करायचं की मी ही सेवा करत आहे आणि माझ्या सेवेमध्ये काहीही अडीअडचणी येऊ देऊ नका, माझ्या सेवेमध्ये मन लागू द्या, सात दिवस माझी सेवा निर्विघ्न पार पडू द्या, अशी त्यांना प्रार्थना करायची आणि मुजरा करायचा आणि घरी परत यायचं आणि दुसऱ्या दिवशी सेवेला सुरुवात करायची. तर सेवा सुरू करते वेळेस तुम्हाला जे काही सेवेकरी म्हणजे पारायणाला बसणार आहात तिथे तुम्ही स्वच्छ जागा तुमची घरी जर बसत असाल तर स्वच्छ जागा जिथे बसणार आहात पुसून घ्यायची. तुमचे जे काही तुमचं आसन आहे एकच आसन ठेवायचं, आसन चेंज करायचं नाही आहे. सेवा आपली वाचणं झाले की आसन घडी घालून जाग्यावर ठेवून द्यायचं. त्याच्यानंतर चौरंग पाट जिथे ठेवणार आहात जागा योग्य जागा शोधा, जेणेकरून ते परत उचलायचं काम नाही पडलं पाहिजे. त्याच्यानंतर एक ग्रंथ, त्याला पीस झाकून ठेवायचा ग्रंथ, एक श्रीफळ, ग्रंथाशेजारी श्रीफळ लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर तुमच्या देवघरामध्ये महाराजांचा फोटो, दत्त महाराजांचा फोटो असेल तर तर काही हरकत नाही. जर नसेल कुठे दुसऱ्या रूममध्ये वगैरे बस सेवेला बसत असाल तर तुम्ही दत्त महाराजांचा किंवा महाराजांचा फोटो ठेवा. छोटीशी एक पूजा मांडा, त्याच्यासमोर ग्रंथ ठेवा, नंतर मग तुम्ही तुमच्या पारायणाला सुरुवात करा. अगोदर सेवा करायच्या अगोदर आपल्याला संकल्प करावा लागतो की तुमच्या आयुष्यामध्ये काही अडीअडचणी जर असतील तर तुम्ही त्या संकल्पामध्ये तुमच्या व्यक्त करायच्या आणि महाराजांना, दत्त महाराजांना प्रार्थना करायची की माझ्या आयुष्यातल्या ह्या अडीअडचणी दूर होऊ द्या, माझी ही सेवा निर्विघ्न पार पडू द्या, अशी तुम्ही तिथे संकल्प करायचा. आपलं गोत्र गोत्र माहिती नसेल तर काश्यप म्हणून तुम्ही संकल्प करायचा. नंतर सेवेला किंवा पारायणाला सुरुवात करायची. पारायणाला सुरुवात करायच्या अगोदर एक स्वामी स्तवन घ्यायचं, त्याच्यानंतर एक माळ स्वामी स्तवन घ्यायचं. स्वामी स्तवन म्हटलं झालं की त्याच्यानंतर एक माळ गायत्री मंत्र, एक माळ स्वामी महाराजांची मा मंत्र. त्याच्यानंतर ग्रंथाला सुरुवात करायची. ग्रंथाला सुरुवात केल्यावर तिथेच तुम्हाला सुरुवातीलाच गणपती अथर्वशीर्ष दिलेलं असतं, ते गणपती अथर्वशीर्ष वाचायचं आणि नंतर पहिल्या अध्यायाला सुरुवात करायची. तर पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय असतात. पूर्ण ग्रंथ हा त्रेपन्न अध्यायाचा असतो, म्हणजे तसे तर बावन्नच अध्याय असतात, पण त्रेपन्न अध्याय ही अवर्तनिका असते, त्याच्यामुळं पूर्ण त्रेपन्न अध्याय आपल्याला वाचायचे असतात. तर एक पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय वाचायचे, अशी ग्रंथ पारायणाला सुरुवात करायची.
ग्रंथामध्ये दिलेलं असतं की पहिल्या दिवशी किती अध्याय, दुसऱ्या दिवशी किती अध्याय असतं आणि त्याच्यानुसारच तुम्ही पारायण करायचं, त्याच्यानुसारच रोज अध्याय वाचायचे. काही कन्फ्यूज व्हायचं नाही. जे नवीन सेवेकरी असतात त्यांना म्हणजे काही असं प्रॉब्लेम येतो तर काहीही प्रॉब्लेम येत नाही आहे. पूर्ण सेवा जी आपण करतो ती खूप सोपी आहे आणि जर तुम्ही जर केली तर नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव येतो. तर ही असं पारायणाला सुरुवात करायची. तर सुरुवात झाली की पारायण वाचून झालं की ग्रंथ व्यवस्थित झाकून ठेवायचा. त्याच्यानंतर ग्रंथाची आरती करायची. आरती दत्त महाराजांची घ्या किंवा स्वामींची आरती घ्या. त्याच्यानंतर धूप दीप ओवाळून आरती घ्यायची. त्याच्यानंतर जे काही तुम्ही खाताल, आता तुम्ही जे जो व्यक्ती पारायणाला बसला आहे तो त्याने जे स्वतःला खायला केलेलं आहे तोच नैवेद्य ग्रंथाला दाखवायचा. रोज दोन टाईम आरती करायची, दोन टाईम नैवेद्य दाखवायचा. जर तुम्ही पारायणाला जर केंद्रात बसलेले जर असाल तर मग काही प्रॉब्लेम नाही आहे. तर हे असं पारायण तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर खाण्यापिण्याचे काय नियम आहेत, तर आपण जो व्यक्ती पारायणाला बसला आहे त्याने एकच धान्य खायचं. एक धान्य म्हणजे ज्वारीची भाकरी जर खाल्ली सात दिवस ज्वारीची भाकरी, गव्हाची पोळी जर खाल्ली तर सात दिवस गव्हाची पोळी. कडधान्य म्हणजे डाळी, मटकी, चवळी हे अशा तुम्हाला खायला चालणार नाही आहे. त्यानंतर मेथीची भाजी, वांग हे अशा वस्तू पण तुम्हाला भाज्यामध्ये ह्या भाज्या पण तुम्हाला खायला चालणार नाही आहे. चवळी पण चालणार नाही, कारण चवळीसुद्धा कडधान्यामध्येच हे येते, त्याच्यामुळे ती पण चालणार नाही. तुम्हाला खायचं झालं तुम्ही पालक, टमाटर, गोबी, बटाटं ह्या अशा भाज्या तुम्ही खाऊ शकता. त्याच्यानंतर खाली ज आपण गादीवर झोपायचं नाही, खाली झोपायचं. जे काही झोपायचे जे अंथरूण पांघरुणाचे जे कपडे असतात ते धुवून स्वच्छ घ्यायचे आणि नंतर खाली चटई, सतरंजी असं तुम्ही त्याच्यावर झोपायचं. आपण जे काही सेवा करणार आहोत, आता हे झालं पारायणाचं. नुसतं पारायण करून चालत नाही, आपण इतर पण सेवा करायच्या. म्हणजे तुमची काही जी नित्य सेवा करता तुम्ही तीन अध्याय अकरा माळी वाचतात, त्या सेवा पण तुमच्या कंटिन्यू चालू राहू द्यायच्या. गुरुचरित्राचं पारायण वाचणं झालं की साय सायंकाळच्या वेळेस तुम्ही विष्णू सहस्त्रनाम वाचायला विसरायचं नाही आहे. विष्णू सहस्त्रनाम आपण वाचतो तेव्हा जे काही ग्रंथ वाचते वेळेस आपल्याकडून काही आपल्याला जांभळी आली, आळस आला, मांडी मोडण्यात आली, शिंक आली, वाचण्यामध्ये काही गलती झाली, उच्चार गलत आला, हे काही जु जे काही चुका असतात तो विष्णू सहस्त्रनाम जो ग्रंथ वाचला तर त्या त्याने आपल्या ह्या सगळ्या चुका माफ होत असतात. त्याच्यामुळं विष्णू सहस्त्रनाम वाचायला अजिबात विसरू नका. त्याच्यानंतर जोपर्यंत गुरुचरित्राचं पारायण चालू आहे तोपर्यंत कोणाच्याही घरचं खायचं नाही आहे, कोणाच्याही घरी जाणं सहसा टाळायचं. त्याच्यानंतर गावी पण जायचं नाही आहे आणि तुम्ही तुमच्या आईच्या हातचं, बायकोच्या हातचं खाऊ शकता. त्याच्यानंतर आपण जे काही बाहेरून आणतो मार्केटमधून ते सुद्धा खायचं नाही आहे. बरेच जण म्हणतात की आम्ही पैसे देऊन आणतो, पण तुम्ही जरी पैसे दिलेले असलं तरी समोरच्या लोकांनी जे बनवलेलं आहे ते कसे आहे, त्यांनी काय खाऊन बनवलेलं आहे आपल्याला काहीही माहिती नसतं. त्याच्यामुळं सात दिवस तुम्ही एक सात्विक आहार घरचा जो तुम्ही स्वतः केलेला आहे तोच खा. सात दिवस जर आपण बाहेरचं वगैरे नाही खाल्लं तर काही फरक पडत नाही आहे. आता हे झालं खाण्यापिण्याचे नियम आणि सगळे नियम मी तुम्हाला सांगितलेले आहेत. त्याच्यानंतर आपण जो काही सेवा करणार आहोत, बाय चान्स जर तुम्हाला काही प्रॉब्लेम जर आला, तसं तर येत नाही, पण एखाद्या वेळेस काय होतं की पिरियड्स आले, त्याच्यानंतर सुतक वगैरे जर पडलं तर मग काय करायचं? तर ग्रंथ तसा ठेवू नका. ग्रंथ तुम्ही आता तुम्हाला पिरियड्स जर आले तर तुम्ही घरातल्या एखाद्या व्यक्तीला वाचायला लावा. तुमची मुलगी असेल, मुलगा असो, तुमचे मिस्टर असो किंवा तुमच्या घरातले इतर कोणी असो, कोणाला तरी वाचायला लावा. तिथे जिथे तुम्ही वाचायला सुरुवात केली ती त्याच्या पुढे नंतर सु त्यांना वाचायला लावा. सुतक जर पडलं तर मग तुम्हाला घरातल्या व्यक्तींना पण नाही वाचायला जमणार. तुम्ही बाहेर कोणाला तरी सांगा की माझा हा ग्रंथ वाचून घ्या म्हणून, पण ग्रंथ तसा ठेवू नका. कोणाला तरी वाचायला लावा, ते कंटिन्यू करायला लावा. कारण काय होतं की मग आपण सेवा करतो, मग अर्धवट सेवा होते, मग त्याचा ते परिणाम, उलटे परिणाम आपल्यावर होत असतात. मग आपल्याला वाटतं की मी सेवा कर केली, मला अडचण आली, मग असं माझ्याबरोबर का झालं, असं आणायचं नाही आहे. पूर्ण सेवा करून घ्यायची, कोणाकोणतरी करून घ्यायची. तर I hope तुम्हाला पूर्ण नियम कळाले असतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.